लोणंद खंडाळा रोडवर ऊस वाहतूक ट्रॅक्टर ट्रॉली पलटी होऊन चालक जागीच ठार. लोणंद खंडाळा रोडवरील खेड बुद्रुक नजीक वडाचा मळा येथे ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीवरील चालकाचे नियंत्रण सुटून पलटी होऊन ट्रॅक्टरखाली सापडून चालकाचा जागीच मृत्यू होण्याची दुर्दैवी घटना शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी रोजी घडली. ही घटना रात्री साडेनऊ वाजता मोर येथून शरयू साखर कारखाना याकडे ऊस घेऊन चाललेला ट्रॅक्टर हा पलटी झाला आणि यामध्ये चालक अर्जुन रावजी नडगे वय वर्ष पस्तीस मुळगाव राहणार आमलोण तालुका पेठ जिल्हा नाशिक या मृत ड्रायव्हरचं नाव आहे.